ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अतिग्रे येथे पाणी आडवा पाणी जिरवा मोहिमेस सुरुवात. अतिग्रे, तालुका हातकणंगले येथे पाणी आडवा पाणी जिरवा मोहिमेस सुरुवात करण्यात आली. अतिग्रे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री सुशांत वड्ड यांच्या मार्गदर्शनानुसार या मोहिमेस सुरुवात करण्यात आली. मजले येथे पाणी अडवा पाणी जिरवा या संदर्भात दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी 3 दिवसांचं ट्रेनिंग होतं. ते अतिग्रे सरपंच, उपसरपंच, सदस्य व सामाजिक कार्यकर्ते यांनी ट्रेनिंग पूर्ण केलं. त्या ट्रेनिंगमधील जे मार्गदर्शन मिळालं त्यानुसार गतवर्षी पाऊस पर्जन्यमान कमी झाल्यामुळे अतिग्रे गावचा असणारा तलाव पूर्ण क्षमतेने न भरल्यामुळे शेतीसाठी असणाऱ्या विहिरीत पाणी कमी पडत असल्याने दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण होत चालली आहे. तसेच गावाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर होत चाललेला आहे. हे सर्व लक्षात घेता अतिग्रे गावचे लोकनियुक्त सरपंच यांनी 4 फेब्रुवारी 2024 पासून अतिग्रे गावातील सामाजिक कार्यकर्ते व रिटायर मोजणी सर्वेअर माननीय श्री बाबासाहेब शिंदे व उपसरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी व गावातील सामाजिक कार्यकर्ते यांना घेऊन प्रथमतः अतिग्रे येथे असणारे डोंगर त्याचे शिवार पाहणी पहाटे 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत जवळपास 3 तास असे 5 दिवसामध्ये शिवार पाहणी पूर्ण केली. त्यानंतर डोंगर पायथ्यापासून ते माथ्यापर्यंत जवळपास 20 बंधारे, चरी पाडणे, खड्डे खोदणे हे गावातील सर्व सामाजिक कार्यकर्ते यांच्या मदतीनं व श्रमदानातून करण्यात आलेले आहेत. दररोज सकाळी पहाटे 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत सर्व कार्यकर्ते श्रमदानातून 4 ते 5 बंधारे बांधणे अशी कामे केली जात आहेत. या उपक्रमासाठी अतिग्रे गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री सुशांत वड्ड, उपसरपंच श्री बाबासाहेब पाटील, ग्रामविकास अधिकारी श्री बाबासाहेब कापसे, सदस्य भगवान पाटील, अनिरुद्ध कांबळे, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब शिंदे, धुळोबा पाटील, उत्तम पाटील, अमर पाटील, विश्वास पाटील, कृष्णात पाटील, प्रदीप पाटील, शिवाजी पाटील, दादासो पाटील, माजी सरपंच प्रशांत गुरव, सचिन पाटील सर, लखन पाटील, ग्रामविकास अधिकारी अशोक मुसळे, राम पाटील, संजय चौगुले, सुहास पाटील, अजित पाटील, निलेश पाटील, सुजित पाटील, संकेत पाटील, भरत शिंदे, विजय गोंधळी यांनी जवळपास 7 ते 8 दिवस रोज सकाळी पहाटे 6 ते 9 वाजेपर्यंत श्रमदानातून बंधारे बांधणे, चरी पाडणे, खड्डे काढणे अशा कामास सुरुवात केलेली आहे. माननीय सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांच्या सांगण्यावरून या उपक्रमास नाम फाउंडेशन व शासनाची मदत व्हावी असं सांगण्यात आलेलं आहे. विशेष करून या पाणी अडवा पाणी जिरवा उपक्रमामध्ये अतिग्रे येथे असणारे ग्रामविकास अधिकारी माननीय श्री बाबासाहेब कापसे हे स्वतः त्याबाबत सक्रिय असून दररोज सकाळी पहाटे येऊन श्रमदान करतात.
अतिग्रे प्रतिनिधी भरत शिंदे.
तरुण मंडळाने यासाठी विशेष करून सहभाग घेतला पाहिजे आणि अशाच कामातून गावामध्ये मन साधण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि असाच जर संपूर्ण गावाने उत्स्फूर्त पाठिंबा दिला तर गावच्या एकीतून आणि गावच्या श्रमदानातून हे काम आपल्याला भविष्यकाळाच्या गावच्या विहिरींना, तलावाला पाणी मिळणार आहे, शेतीला पाणी मिळणार आहे आणि शुद्ध पाणी आपल्याला मिळणार आहे. म्हणून आपल्याला सर्वांची विनंती आहे ग्रामपंचायतीच्या वतीनं की हे शासनाचं काम आहे, आपण लोकसभागातून हे काम करायला लागलेलं आहे आणि शासनसुद्धा आपल्याला सहकार्य करणार आहे. आणि अशा या चांगल्या कामासाठी आपण सर्व तरुण मंडळी असतील, महिला असतील, सगळ्यांना या कामामध्ये हातभार लागला पाहिजे. ग्रामविकास अधिकारी स्वतः इथं सकाळी मैदानात उतरून काम करत आहेत आणि सर्वांनी हे जर काम केलं तर लवकरच आपल्याला ही जलसंधारणाची कामं हे आदर्शवत ठरणार आहेत आणि आपल्या गावाला एक दिशा देणार आहेत. आणि नियोजनबद्ध वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून आपण हे काम चालू ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण हे जर कामं केली तर आपल्याला पाणी टंचाईला दूर जाणं म्हणजे आपल्याला पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार नाही. आणि या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल धन्यवाद. उद्यापासून जास्तीत जास्त आणखी संख्या वाढावी अशी विनंती करतो.